हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ यासाठी मी बनवलेला आहे की केस गळतीमुळे मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि माझी भरपूर म्हणजे पाच ते सहा वर्षापासून खूप केस गळत आहेत. तर त्यासाठी भरपूर ॲडव्हर्टाईज येतात की हे वापरा ते वापरा आणि जास्त करून आता खूप ॲड चाललेली आहे आदिवासी हेअर ऑइल. तर त्यासाठी मी हे आदिवासी हेअर ऑइल मागवलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा ह्या बॉटल आहेत आदिवासी हेअर ऑइल आणि ह्या मला पाचशे सॉरी चारशे नव्याण्णवला दोन बॉटल भेटलेल्या आहेत. तर असे माझे तीन पॅकेट वापरून झालेले आहेत. तर ते असं सांगतात का तीन महिने तुम्ही कंटिन्यू वापरा आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप म्हणजे फरक पडेल. चार ते पाचच दिवसामध्ये तुम्हाला याचं रिझल्ट बघायला भेटेल. तर असं काही नाही आहे, हे सगळं फेक आहे. आणि तुम्हाला मी आज दाखवते, हे बघा हे माझे केस आहेत आणि हे केसांची दशा दाखवते तुम्हाला. आज मी हे तीन महिने झालं वाप वापरत आहे हे, तरी पण याचा या तेलाचा माझ्या केसांवरती काही फायदा झालेला नाही. तर आता हा बघा हा कंगवा आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे केस गळत आहेत यांनी. तर अशा कुठल्याही ॲडव्हर्टाईजला तुम्ही बळी पडू नका, त्यांची पैसे कमवायचे कामं आहेत. तर हे बघा हे केस आहेत, हे बघा हे बघा अशा प्रकारे हे तेल वापरून काय फायदा आहे आपल्याला. हे बघा हे बघा हे बघा असे केस निघत असतील तर त्या तेलाचा उपयोग काय? हां, हे बघा कंगव्याला बघा काय उपयोग आहे या तेलाचा. हे बघा एका वेळेला जर एवढे केस जात असतील दिवसभर घरामध्ये किती म्हणजे एवढे केस विंचरायला पूर्ण घरामध्ये केस केस होतात, तर या तेलाचा उपयोग काय आहे? हे बघा हे केस मी असे वेस्ट फेकत नाही. हे बघा असे पिशवीमध्ये मी भरून ठेवते. हे बघा आत्ता हे एका हप्त्याचे केस आहेत. हे बघा एक हप्त्याचे केस एवढे जातात, मग डोक्यामध्ये केस कुठून राहतात हेच मला कळत नाही. आता एक हप्त्याचे एवढे केस मी साठवून ठेवलेले आहेत.
तरी पण घरामध्ये पण पूर्ण घरामध्ये केस केस पडलेले असतात. तर हे केस असे वेस्ट नाही जाऊ देत ना, त्या ते केसांवरती आता भरपूर भांडे वगैरे विकत भेटतात. तर त्यासाठी तुम्हाला सांगते, असं काही आदिवासी हेअर ऑइल हे सर्व काही फ्रॉड आहे आणि काही आणि काहीही होत नाही. आणि तुम्ही पण अशा ॲडव्हर्टाईजला बळी पडू नका. हे मी तीन महिन्यापासून वापरत आहे. याचे माझे असे दोन बॉक्स ऑनलाईन मागवायचे झाले आहेत, कारण तुम्ही बोलत होती आज मला त्याचा रिझल्ट भेटेल, उद्या भेटेल, पण असं काही झालेलं नाही. तीन महिने पूर्णपणे मी वापरून बघितलं. त्याच्या अगोदर पण मी या प्रकारचं हे आहे काय केशरूट, केशरूट हे आहे, तर हे पण मी सहा महिने याच्या अगोदर वापरलेलं आहे, तरी पण काही नाही. आणि तुमच्याकडे जर केस गळतीवरती काही इलाज असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून एक सांगते मी, तर मी हे केस गळती हे केस असे केस साठवून साठवून किती भांडे घेतलेले आहेत माहिती आहे का एका वर्षामध्ये. ते बघा, ही चाळणी घेतलेली आहे केसांवरती. हे बघा, हे तीन पातेले घेतलेले आहेत, हे पण मी केसांवरतीच घेतलेले आहे. आणि ही बघा, ही जाळी पण आहे, ही पण मी केसांवरतीच घेतलेली आहे. हां, तर असे फुकट मी जाऊ देत नाही केस. तर माझं सांगण्याचा तुमचा तुम्हाला हाच हेतू आहे का असं काही मागवू नका, कारण का त्या ॲडव्हर्टाईजमध्ये खूप सांगतात का तुम्हाला एवढ्या एवढ्या दिवसा दिवसामध्ये रिझल्ट भेटेल, पण असं काही होत नाही. हे सर्व काही फेक आहे. तर तुम्ही पण अशा याला बळी पडू नका. माझं सांगण्याचा हाच हेतू आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. तर चला बाय.